आज आपण संवाद साधतोय इचलकरंजी दुर्बीण सेंटरमधील विख्यात स्त्रीरोग तज्ज्ञ आणि लॅप्रोस्कोप सर्जन डॉक्टर मोहिनी धूत यांच्याशी. मागील 4 वर्षापासून त्या इचलकरंजी दुर्बीण सेंटरच्या माध्यमातून जनसेवा करत आहेत. विशेष म्हणजे देशाच्या अत्यंत मोजक्या शहरामध्ये उपलब्ध असणारे 3D लॅप्रोस्कोप मशीन त्यांनी आपल्या इचलकरंजी शहरामध्ये उपलब्ध केले आहे. चला तर मग अशा ख्यातनाम स्त्रीरोग तज्ज्ञ आणि लॅप्रोस्कोप सर्जन डॉक्टर मोहिनी धूत यांच्याकडून आपण 3D लॅप्रोस्कोप मशीनचे फायदे आणि रुग्णांच्या सोयीविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. नमस्कार मॅडम.
हॅलो प्रीती.
मॅडम, याआधी आपण 2D आणि 3D हे फक्त मूवीज मध्येच ऐकलं आहे, तर लॅप्रोस्कोप या तंत्रज्ञानामध्ये 2D आणि 3D यामध्ये नेमका काय फरक असतो?
ऍक्च्युली चांगलं आहे तुम्ही हे प्रश्न मूवीजच्या संदर्भात विचारलंय. मी त्याचंच उदाहरण घेऊन तुम्हाला एक्सप्लेन करायचा प्रयत्न करते. आपण 2D cinema जी बघतो ती एक फ्लॅट सरफेसवरती असते, म्हणजे एकाच लेवलवरती असते. त्याच्यात जे काही दृश्य आपल्याला दिसत राहतात त्याच्यामधला जे अंतर आहे किंवा त्याच्यामधली जी डेप्थ आणि खोली आहे त्या दोन वस्तूमधली आपल्याला त्या 2Dच्या पडद्यावर दिसत नाही. तेच तुम्ही जेव्हा 3D cinema बघतात तुम्हाला जी काय मूवीमध्ये दिसतंय ते जास्त स्पष्ट दिसतंय आणि असं अंगावर आल्यासारखं आपल्या एकदम जवळ असल्यासारखं ते आपल्याला भासून येतंय. आणि सिनेमामध्ये ज्या दोन गोष्टी असतात, तुम्ही जर दोन कार्स घेतले त्या दोन कारमध्ये पुढं मागं असणारं डिस्टन्स म्हणजे त्यात खोली किती आहे आणि त्याच्यात अंतर किती आहे हे आपल्याला 3D वरती जास्त स्पष्ट दिसते. पण मूवीजमध्ये हा फक्त एक एंटरटेनमेंट फॅक्टर म्हणून आपण घेतोय, लॅप्रोस्कोपीमध्ये हा एंटरटेनमेंट फॅक्टर नाहीये. इथं 3D लॅप्रोस्कोपीचं जे काही निर्माण झालंय किंवा तंत्रज्ञानामध्ये जी काही प्रगती झाली ते पेशंटच्या बेनिफिटसाठी आहे. आता मी तुम्हाला एक्सप्लेन या मॉड्यूलद्वारे करून देते. स्त्रियांच्या जे ओटीपोट असतं त्याच्यामध्ये हे आपले रचना अशी असते, म्हणजे हे गर्भाशयाची पिशवी असते, त्याच्या हे गर्भनलिका असतात आणि हे अंडाशय असते. पण ओटीपोटामध्ये फक्त हेच अवयव नसतात, याच्या आजूबाजूलाही महत्वाचे अवयव असतात आणि हे सगळे अवयव जे आहेत ते एका लेवलवर नाही आहेत, म्हणजे वरून खाली पण ते डिफरंट लेवल्सला आहेत आणि पुढून मागं पण ते डिफरंट लेवलला आहे. मग आता हे जसं गर्भाशय आहे, लघवीची पिशवी जी आहे ती याच्या पुढे येते, आतड्या जे आहेत ते याच्या मागे येतात, खाली येतात आणि हे अंडाशयांच्या जस्ट बाजूला लघवीची नळी असते आणि ती खालच्या लेवलवर असते. लघवीच्या नळीच्या जस्ट खाली महत्वाच्या काही नर्व्स असतात आणि लघवीची नळी जी असते त्याच्या बाजूला आपले ओटीपोटातील महत्वाच्या काही रक्तवाहिन्या असतात. मग जर मला ऑपरेशन करायचं असेल, पिशवी काढायची असेल किंवा अंडाशय काढायचं असेल तर मी डायरेक्टली जाऊन फक्त हे काढू शकत नाही. याच्या आजूबाजूला जे काय अवयव आहे मला आधी त्यांना वेगळं करावं लागतं गर्भाशयापासून आणि मग मी ते काढू शकते. मग आता तुम्ही म्हणाल की आता तुम्हाला 3D आहे, तुम्ही 2D वरती पण 4 वर्ष वर्क केलेलं आहे, तर इथं मी तुम्हाला महत्व समजायचा प्रयत्न करते. सिम्पल सर्जरीज ज्या असतात त्याच्यामध्ये 2D आणि 3D मध्ये फरक पडत नाही, कारण हे जे सगळे अवयव मी सांगितले हे थोडेसे लांब असतात आणि यांच्यामधला आपल्याला प्लेन भेटून जातो ऑपरेशन करताना. पण गुंतागुंतीच्या ज्या सर्जरीज असतात, जसे की ज्या बायकांमध्ये आधी सीझर झालेला आहे, एंडोमेट्रिओसिस, कॅन्सर सर्जरी किंवा गर्भाशय आणि अंडाशयाच्या ज्या मोठ्या गाठी असतात त्यांच्यामध्ये ही रचना थोडीशी बदललेली असते. म्हणजे ही लघवीची पिशवी जी आहे ती येऊन गर्भाशयाला चिकटलेली असते, हे आतड्या जे आहेत तेही गर्भाशयाला चिकटलेले असतात, मूत्रवाहिन्या ज्या आहेत ते गर्भाशयाच्या अगदी जवळ आलेले असतात. मग यावेळी 3D मुळे आपल्याला हे जे बाकीचे अवयव आहे हे गर्भाशयापासून किती खोलवर आहे आणि किती दूर आहे, म्हणजे डेप्थ आणि डिस्टन्स याचा परसेप्शन आपल्याला ॲक्युरेटली घेता येतो. कारण या अवयवामध्ये जेव्हा गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया असतात हे इतके जवळ आलेले असतात की आपल्याला अर्ध्या सेंटीमीटर पेक्षाही कमी जागा भेटली जाते यांना वेगवेगळे करण्यासाठी. मग त्यावेळी 2D वरती आपल्याला हा योग्य अंदाज मापता येत नाही, कारण 2D वरती आपल्याला सगळे एकाच लेवलला दिसतात, म्हणजे जे आत असते आणि जे आपल्याला दिसते याच्यामध्ये फरक असतो. पण 3D मध्ये तसं नसतं, जे आत आहे आणि जे आपल्याला दिसते त्याच्यामध्ये काहीच फरक नसतो. इन्स्टेड आपल्याला अजून कितीतरी पटीने ती इमेज मोठी करून दिसली जाते आणि त्यांचा अर्ध्या mm जे असते ना ते पण डिस्टन्स आपल्याला योग्य कळते. आणि त्याच्यामुळे हे असल्या गुंतागुंतीचे ऑपरेशन हे 3D वरती करणं कधीही चांगलं, कारण याच्यामुळे आतड्या, लघवीची पिशवी किंवा लघवीच्या नळी यांना होणारं जे इजा आहे ती कमी होऊन जाते. मग 3D लॅप्रोस्कोपीचं निर्माण याच्यासाठी झालेलं आहे.
नक्कीच मॅडम, 3D या तंत्रज्ञानामुळे गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्यासाठी खरोखरच उपयोग होईल. आपल्या आसपासच्या जिल्ह्यांमध्येही उपलब्ध नसणारे हे तंत्रज्ञान इचलकरंजी शहरामध्ये उपलब्ध करून देण्यामागे तुमचा उद्देश काय आहे, तुमची प्रेरणा कोणती, काय सांगाल?
ह्याच्या मागे 3 किंवा 4 मेन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट म्हणजे माझं passion for laparoscopy. I am passionate for laparoscopy. त्याच्यामुळं मला याच्यामध्ये जे बेस्ट आहे ते माझ्या सेंटरवरती अवेलेबल करायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मला नेहमी असं वाटतंय की छोटं शहर असू दे किंवा मोठं शहर असू दे, जे पेशंट्स आहेत त्यांना इक्वल अपॉर्च्युनिटीज भेटले पाहिजे बेस्ट सर्जरी करून घ्यायचं. मग ते छोट्या शहरांच्या लोकांना तिथं सुविधा उपलब्ध नाहीये म्हणून त्यांनी सर्जरीमध्ये कॉम्प्रोमाइज करण्याचं हे त्यांचं हे चुकीचं आहे. बेस्ट सर्जरी आणि बेस्ट आउटपुट हे त्यांचा हक्क आहे, छोटं शहर असू दे किंवा मोठं शहर असू दे.
तिसरं उद्देश असं आहे की माझं असं मत आहे की जेव्हा पण आपल्याला कुठल्याही ऑपरेशनचा बेस्ट आउटपुट किंवा बेस्ट पुरेपूर फायदा पेशंटला द्यायचा असेल तर एका सर्जनच्या कौशल्यासोबत त्यांना बेस्ट टेक्नॉलॉजीचीही साथ भेटली पाहिजे. म्हणून आम्ही या दोन गोष्टी जोडून आणलेल्या आहेत. आणि चौथी आणि सर्वात मोस्ट इम्पॉर्टंट प्रेरणा जी आहे ती अशी की मागच्या काही वर्षात आणि इथून पुढेही बायकांमध्ये, स्त्रियांमध्ये जे ऑपरेशन होणार आहे ते जास्त करून गुंतागुंतीचे होणार आहे. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे सिझेरियनचं वाढतं प्रमाण, एंडोमेट्रिओसिसचं वाढतं प्रमाण, कॅन्सरचं वाढतं प्रमाण आणि गर्भाशय आणि अंडाशय यांचं वाढतं प्रमाण. याच्यामुळं इथून पुढे जे काही सर्जरीज होणार आहेत बायकांमध्ये ते जास्त करून गुंतागुंतीचे होणार आहे. आणि त्याच्यासाठी तुमच्या स्किल सोबत, सर्जनच्या कौशल्यासोबत 3D टेक्नॉलॉजीची साथ जेव्हा तुम्हाला भेटेल तेव्हाच तुम्ही पेशंटला त्याचा पुरेपूर फायदा देऊ शकता.
3D लॅप्रोस्कोप या तंत्रज्ञानामुळे नेमक्या कोणकोणत्या प्रकारच्या सर्जरींमध्ये त्याचा अधिक उपयोग करून घेता येईल?
आता याच्याविषयी बोलायचं तर सिम्पल सर्जरीज जे असतात त्याच्यामध्ये 2D आणि 3D मध्ये जास्त फरक पडत नाही. मेनली कॉम्प्लिकेटेड किंवा गुंतागुंतीचे शस्त्रक्रिया. आता याच्यामध्ये 4 शस्त्रक्रिया आहेत महत्वाच्या. पहिली गोष्ट, ज्या बायकांमध्ये सिझेरियन झालेलं आहे, मग त्याच्यामध्ये काय असतं, ही जी लघवीची पिशवी आहे, सिझेरियन करताना जे आपले गर्भाशय आहे त्याच्या खालच्याच बाजूला कट घेतलं जातं आणि तिथूनच बाळ काढलं जातं. मग जेव्हा हे जखम भरून येते तेव्हा ही जी लघवीची पिशवी हित आहे ही गर्भाशयाला घट्ट चिकटलेली असते. मग त्यावेळेला ह्या बाईमध्ये जर आपल्याला नंतर गर्भाशय काढायची पाळी आली तर आपल्याला ही लघवीची पिशवी या गर्भाशयाच्या पिशवीपासून वेगळी करावी लागते आणि याच्यामधला अंतर हे mm मध्ये असतो. मग आपल्याला जर ते व्यवस्थितरित्या वेगळं करायचं असेल तर ह्या गर्भाशयाचा स्नायू आणि ही लघवीची पिशवी या स्नायूमधला फरक आपल्याला कळायला पाहिजे. आणि जो 1 mm चा आपल्याला जिथं स्पेस भेटते त्या बरोबर स्पेसमध्ये जाऊन आपल्याला त्याला लघवीची पिशवीला वेगळं करता आलं पाहिजे. मग हा स्नायूमधला फरक आणि जो आपल्याला छोटासा स्पेस भेटतो तिथं काम करण्याची संधी हे आपल्याला 3D लॅप्रोस्कोपीमध्ये भेटते. दुसरं म्हणजे एंडोमेट्रिओसिस. मी माझ्या याच्या आधीच्या व्हिडिओजमध्येही एंडोमेट्रिओसिस बद्दल माहिती दिलेली आहे. पिशवीची जी ही आतली थर असते हीच थर बाहेर जाऊन बसते, म्हणजे कधी अंडाशयावरती, कधी इथं माग आतड्यांवरती, या बाजूला ज्या मूत्रवाहिन्या आहेत तिथं जाऊन बसू शकते. मग असल्या बायकांमध्ये, स्त्रियांमध्ये ज्यांच्यामध्ये एंडोमेट्रिओसिस आहे, फक्त ही पिशवी काढून नाही चालत, हे तुकडे जिथं जिथं जाऊन बसलेले आहेत तुम्हाला तेही काढावे लागणार आहे. मग ते काढताना आता जर समज इथं आतड्यांमध्ये मागं तो तुकडा आहे एंडोमेट्रिओसिसचा, मग मला जर तो तुकडा काढायचा असेल तर मला आतड्यांना घासूनच तो तुकडा काढावा लागणार आहे. मग जेव्हा मी आतड्यांना घासून काम करणार आहे मला बेस्ट व्हिजन पाहिजे.
करेक्ट डेप्थ किती आहे, करेक्ट डिस्टन्स किती आहे, याचा योग्य अंदाज मला पाहिजे, नाहीतर इथं आतड्यांना इजा होऊ शकते. तीच गोष्ट मूत्रवाहिन्यांसाठी आणि तीच गोष्ट लघवीच्या पिशवीसाठी. आणि दुसरी गोष्ट, एंडोमेट्रियोसिस किंवा फ्रोझन पेल्विसमध्ये हे जे सगळे अवयव असतात हे एकदम जवळ आलेले असतात. डिस्टन्स आणि डेप्थचा योग्य अंदाज जर तुम्हाला नसेल तर ह्या अवयवांना इजा व्हायचे चान्सेस खूप जास्त आहे. आणि जेव्हा पण कॉम्प्लिकेशन्स होतात, आतड्यांना इजा होते किंवा मूत्रवाहिन्यांना इजा होते, ते कॉम्प्लिकेशन्स पेशंटसाठी आणि करणाऱ्या सर्जनसाठी दोघांसाठी खूप त्रासदायक असतात. मग जर आपल्याकडे 3Dची सुविधा उपलब्ध आहे, चांगली लॅप्रोस्कोपी करणारे सर्जन्स उपलब्ध आहे, तर हे कॉम्प्लिकेशन रेट्स खूप कमी होऊन जातात. तिसरं म्हणजे कॅन्सर. आता कॅन्सरमध्ये बरेच पेशंट्स आमच्याकडे येतात ज्यांना कॅन्सर असतो आणि ते आम्हाला म्हणतात पिशवी काढून टाका मॅडम. पिशवी काढणं, फक्त पिशवी काढणं हे कॅन्सरचा उपचार नाहीये. तुम्ही पिशवीच्या आजूबाजूचा किती स्नायू काढू शकता याच्यावरतीच पुढे जाऊन पेशंट किती वर्ष अजून जगेल हे निश्चित केलं जातं. मग ही पिशवी काढताना जर मला ह्याचा आजूबाजूचा आणि मागचा पूर्ण स्नायू काढायचा असेल तर ह्या सगळ्या अवयवांना एकदम घासून मला ते स्नायू काढावे लागतं आणि त्याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन 2D वरती कॉम्प्लिकेशन व्हायचे चान्सेस खूप जास्त असतात. आणि चौथी गोष्ट म्हणजे गर्भाशय किंवा अंडाशयाच्या ज्या गाठी असतात, जेव्हा आपण गर्भाशयाला किंवा अंडाशयाला गाठी असतात तेव्हा मूत्रवाहिन्या किंवा आतड्या या गाठीच्या जवळ येत नाही. त्या गाठी एवढ्या मोठे होऊन जातात की हे त्या अवयवांच्या जवळ जाऊन बसतात. मग जेव्हा या गाठीला बाजूला करायचं आहे तर ही गाठ काढायच्या आधी मला या अवयवांना इथून बाजूला करावं लागतं आणि ते 3D वरतीच ॲक्युरेटली आपल्याला शक्य आहे. तर या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रियामध्ये 3Dचा खूप मोठा फायदा आहे.
मॅडम, नक्कीच तुम्ही सांगितल्याप्रमाणे 3D या तंत्रज्ञानामुळे लॅप्रोस्कोपमध्ये आणि गुंतागुंतीच्या सर्जरीमध्ये खूप मोठी मदत होणार आहे. सोबतच तुमचा इतक्या वर्षांचा अनुभवही आहे. हे तंत्रज्ञान आणि तुमचा अनुभव या दोन्हींचा इचलकरंजी दुर्बीण सेंटरच्या भवितव्याकडे कसा दृष्टिकोन आहे?
माझं असं एक मत आहे की छोट्या आणि मोठ्या शहरांमध्ये मी जसं तुम्हाला आधी म्हटलं की पेशंटला इक्वल ऑपॉर्च्युनिटीज आहे, अधिकार आहे त्यांना बेस्ट सर्जरी करून घेण्याचं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की कुठलीही टेक्नॉलॉजी जेव्हा पण येते ती मोठ्या शहरांमध्ये आधी येते आणि त्याच्यानंतर खूप वर्षांनी ते छोट्या शहरामध्ये आणली जाते. इचलकरंजी दुर्बीण सेंटर हे जे 3D laparoscopy system आहे हे पाऊल मोठ्या शहरांच्या बरोबरीने उचलत आहे, कारण ही सुविधा अजून देशाच्या मोठ्या शहरामध्ये काहीच मोजक्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. तर याच्या मागचा मोठा कारण असा आहे की आपल्या लोकांना कुठल्याही प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रियेसाठी बाहेर जायची गरज कधीच नाही भासली पाहिजे. कारण मला असं वाटतंय की जेव्हा पण एक छोट्या शहरातलं पेशंट मोठ्या शहरामध्ये जाते ते गरज म्हणून जाते, त्याची हौस म्हणून ते कधी जात नाही. पेशंट इथंच राहून जर आपल्या कम्फर्ट झोनमध्ये ऑपरेशन करून घेण्याची संधी पेशंटला भेटत असेल तर त्याच्या इतकी चांगली गोष्ट पेशंटसाठी दुसरी काहीच नाही.
म्हणून आम्ही हे तंत्रज्ञानासोबत बाकीच्या जे सुखसुविधा आहे त्याचीही कमतरता भासू नये म्हणून आम्ही हॉस्पिटल अशा रीतीने तयार केलंय की पेशंटला सर्जिकल स्किल्स, टेक्नॉलॉजी आणि जे लक्झरी आहे ते सगळेच भेटलं पाहिजे. आणि चांगल्या लॅप्रोस्कोपिक सर्जन्सची टीम तयार करून आमचं असं एम आहे की भविष्यात इचलकरंजी दुर्बीण सेंटर हे लॅप्रोस्कोपी सर्जरीसाठी एक मोठं सेंटर आणि रेफरल सेंटर म्हणून झालं पाहिजे, जेणेकरून बेळगाव, सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील लोकांना किंवा या वेस्टर्न महाराष्ट्राच्या लोकांना मोठ्या शहरामध्ये जाण्याची गरज कधीच नाही भासली पाहिजे.
मॅडम, रुग्णांसाठी 3D लॅप्रोस्कोपचे नेमके फायदे काय सांगाल?
सर्वात मोठा फायदा जे मी ऑलरेडी सांगितलंय की ऑपरेशन 3D लॅप्रोस्कोपीमुळं बाकी गुंतागुंतीच्या शस्त्रक्रियामध्ये हे जे बाकीचे अवयव आहे त्यांना इजा व्हायचं प्रमाण खूप कमी होऊन जाते. दुसरं म्हणजे एंडोमेट्रिओसिस आणि कॅन्सर सर्जरी, ज्याच्यामध्ये क्लिअरन्स हे खूप मॅटर करते. म्हणजे तुम्ही जिथं जिथं तो तुकडा पसरलेला आहे तो तुम्ही जेवढं चांगल्या रीतीने काढणार आहे तेवढंच बेस्ट आउटपुट हे पेशंटला भेटणार आहे. कारण खूप वेळा आम्ही हे बघितलेलं आहे, एस्पेशली एंडोमेट्रिओसिस सर्जरीमध्ये, की अंडाशयाला गाठ आहे तर ती गाठ काढली जाते, पण त्याच्या मागं पुढं ते तुकडे जिथे बसलेले ते काढले जात नाही. मग पेशंटला परत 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 त्या सर्जरी करून घ्याव्या लागतात. 3D वरती आणि चांगल्या सर्जनकडून जर तुम्ही पहिली सर्जरी चांगली करून घेतली तर तुम्हाला हे परत परत सर्जरी करायचं जे त्रास आहे ते टाळून जाते. आणि जे मोठ्या गाठी वगैरे आहे त्याच्यामध्येही पेशंटना बाकीच्या अवयवांना इजा व्हायचे चान्सेस कमी आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे सर्जनलाही याचा खूप मोठा कम्फर्ट आहे, कारण तुम्हाला स्पष्ट दिसते, त्याच्यामुळे आम्हीही थकत नाही गुंतागुंतीची शस्त्रक्रिया करताना. आणि ऑपरेशन करण्याचा जो वेळ आहे, कालावधी जो आहे तोही कमी होऊन जातो. म्हणजे पेशंटला जेवढा वेळ भूल द्यावी लागते तेही कमी होऊन जाते. आणि त्याच्यामुळं ऑपरेशन झाल्यानंतर तसं तर लॅप्रोस्कोपीमध्ये पेशंट त्याच दिवशी चालायला लागतो, पण हे अजून वेळ कमी झाल्यामुळं पेशंट 4 ते 5 तासातच चालायला लागतो. आणि डे केअर हिस्टेरेक्टॉमी म्हणजे आपण संध्याकाळी सुद्धा पेशंटला घरी पाठवू शकतो. रक्तस्राव कमी होते, पेशंटची नंतर रिकव्हरी 2D लॅप्रोस्कोपीपेक्षाही फास्ट होते. म्हणून ओव्हरऑल बघितलं तर पेशंटसाठी आणि सर्जनसाठी 3D laparoscopy ही खरंच खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि आमचं असं मत आहे की जास्तीत जास्त लोकांनी हे 3D laparoscopy सर्जरीचा फायदा घ्यावा.
नक्कीच मॅडम, तुम्ही उपलब्ध करून दिलेल्या या तंत्रज्ञानामुळे आणि सर्जरीचा तुमच्या कौशल्यामुळे नक्कीच आपल्या आपल्या जिल्ह्यातील आणि आसपासच्या जिल्ह्यातील लोकांना चांगला उपयोग होईल. रुग्णांनाही मी विनंती करेन की तुम्हीही इचलकरंजी दुर्बीण सेंटरला भेट द्या आणि आपले आरोग्य सांभाळा. धन्यवाद.
Thank you so much.